अपना है दिन ये आज का, दुनिया से जाके बोल दो, बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो. लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो. ओ हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, हाथ धर के बैठने से क्या भला कुछ होता है, चार लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, चार लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, हिम्मत मर्दा अगर हो संग खुदा भी होता है.
छत्रपती संभाजीनगर. दुसऱ्या दिवसाच्या प्रशिक्षणात आदरणीय ली मॅडम यांनी आम्हाला thinking out of the box या काही ॲक्टिव्हिटी घेतल्या. त्यात समोर आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. तर या ॲक्टिव्हिटींमधून आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये विचारांच्या
ज्यांच्या कल्पनेने आजची ही कार्यशाळा आयोजित होत आहे आणि कार्यशाळाच नाही तर हा दौरा ज्यांच्या गंभीर सपोर्टमुळे झाला, ते आपले महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे सर, आपले प्रशासकीय कुटुंब प्रमुख आपले प्रधान सचिव देवल सर, माझे सहकारी राहुल रेखावर सर आणि विशेष करून आमचे इतर सहकारी की जे ही ज्योत आता पुढे घेऊन जाणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, वेळ कमी आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की हा सगळ्या यशाचा पाया.
जगाच्या पाठीवर शिक्षण क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेल्या सिंगापूर देशामध्ये आपल्या महाराष्ट्रातील 42 ना 48 शिक्षक बंधू आणि भगिनी त्या ठिकाणी अभ्यास दौऱ्याच्यासाठी गेलेले आणि त्यांनी तो दौरा यशस्वीरित्या संपन्न केला. त्या संदर्भामध्ये आजच्या या चर्चासत्राप्रसंगी उपस्थित आपल्या शालेय शिक्षण विभागाचे सन्माननीय सचिव देओल साहेब, माननीय यादवजी, माननीय राहुलजी रेखावार, आमचे सर्व सन्माननीय अधिकारीगण आणि सर्व उपस्थित शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी सिंगापूर दौऱ्यातनं आलेल्या यशस्वीरित्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं अभिनंदन करतो. कारण जाताना शुभेच्छा देत असताना सांगितलं होतं की तुम्ही अतिशय सुखरूपपणे जा, सुखरूप या आणि तिथून आपल्या राज्याच्यासाठी आपल्या विद्यार्थी जो आपलं दैवत आहे त्यासाठी काहीतरी चांगलं घेऊन या. आणि मला आज आनंद होतो की अतिशय अभ्यासपूर्ण तुम्ही या ठिकाणी प्रेझेंटेशन दिलेलं आहे आणि तुमच्या या अभ्यास दौऱ्यातनं ज्या काही चांगल्या गोष्टी पुढे आलेल्या असतील, कदाचित ऑलरेडी 50% तर आपल्याही विभागामध्ये या गोष्टींचा समावेश आहेच. विषय आहे त्याच्या प्रभावी अंमलबजावणीचा आणि इतरही ज्या काही आपल्या सूचना असतील तर त्यांचं निश्चितपणे अनुपालन येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्या या विभागाच्या मार्गदर्शनासाठी निश्चितपणे केलं जाईल, हे मी आपल्याला या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो.
मला वाटतं की सिंगापूर दौऱ्यातल्या सारांश जर आपण घेतला सार, तर त्या शिक्षणाच्या प्रणालीमध्ये त्यांचं देश प्रथम, राष्ट्र प्रथम, आणि तो विद्यार्थ्याला शिक्षण देत असताना तो त्या देशाचा नागरिक घडवणं याला त्यांनी टॉप प्रायोरिटी दिलेली आहे. आमचे नंदुरबारचे शिक्षक आले आहेत का? मी जेव्हा नंदुरबारला आलो होतो त्या दिवशी तुम्ही तिथे माहिती देताना आणि खऱ्या अर्थाने त्या वाक्यावरून आपण ही बैठक तिकडे आयोजित केलेली होती. आणि मला व्यक्तिगत जर विचाराल तर तशा ठीक आहे, चांगलं प्रेझेंटेशन झालंय, परंतु त्या पद्धतीने आणखी जर आपण प्रेझेंटेशन तयार केलं आणि म्हणजे राष्ट्रप्रथम नागरिक घडवणं देशाचा, त्याच्यासोबतच त्याच्या भविष्याच्या कालावधीकरता त्याच्या उपजीविकेचं साधन निर्माण करणं आणि त्याच्यासोबतच स्वच्छता, या सर्व गोष्टींवर प्रामुख्याने त्या शिक्षण पद्धतीचा फोकस दिसून येतो. आणि जगाच्या पाठीवरची आधुनिकता त्यांनी त्या ठिकाणी अंगीकारलेली आहे. आणि मग हा तर विषय सगळीकडे असतो, कोण दोन पाठीमागे असले तर त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणणं, या सर्व बाबी असतातच. मला वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये आपल्या विभागाच्याही माध्यमातून याच विषयांवर मार्गक्रमण होताना आपले हजारो शिक्षक बंधू भगिनी अतिशय समर्पित पद्धतीने काम करताना आपण पाहतो आहोत. आज या ठिकाणी आयडॉल काही शिक्षक बंधू भगिनींचं पण प्रेझेंटेशन झालंय आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जे समर्पित पद्धतीने प्रतिकूल परिस्थितीमध्ये मार्गक्रमण करतायत त्या त्या शिक्षक बंधू भगिनींच्या, अधिकाऱ्यांच्या, त्याच्यासोबतच आपली शालेय शिक्षण समिती असेल, काही शिक्षण संस्था असतील, काही शिक्षण तज्ज्ञ असतील, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की तुमचे कष्ट वाया जाणार नाही, तुमच्या पाठीमागे शासन खंबीरपणे उभं राहील.
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचं पूर्ण समर्थन आपल्या या विभागाला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ज्या काही चांगल्या बाबी असतील त्या बाबींच्यासाठी शासनाचं 100% पाठिंबा त्या ठिकाणी असेल आणि कुठलीही अडचण त्या ठिकाणी निश्चितपणे येणार नाही. मला वाटतं की आपला हा संपूर्ण कुटुंब परिवार एकत्रितपणे मार्गक्रमण करीत असताना आपण पाहिलं असेल, आपल्या ज्या काही शिक्षक बंधू भगिनींच्या संघटना आहेत, काही महाराष्ट्रातल्या प्रमुख शिक्षण संस्था आहेत, यांच्याशी 4-4 तास संवाद आपल्या विभागाने साधलेला आहे. आम्हाला याही गोष्टीची जाणीव आहे की लगेच पुढच्या वर्षाला आपला महाराष्ट्र सिंगापूर होईल असा काही आपला दावा नाही, परंतु त्या दिशेने मार्गक्रमण करणं, त्या ध्येयाने मार्गक्रमण करणं हे खऱ्या अर्थाने सिंगापूर दौऱ्याचं फलित त्या ठिकाणी असणार आहे. आमचे सचिव महोदय सांगत होते की जे आमचे 48 शिक्षक बंधू भगिनी त्यांच्या शाळेमध्ये, मला जर बोलाल तर नुसत्या 48 शाळेमध्ये नाही तर या वर्षभरामध्ये त्या 48 केंद्राच्या सर्व शाळेमध्ये सिंगापूरचं प्रतिबिंब आपल्याला त्या ठिकाणी दिसलं पाहिजे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे आणि मला माहिती आहे सिंगापूरची म्हणजे भौगोलिक किंवा लोकसंख्या, तिथले साधन सामुग्री, आपला हा विशाळ प्रदेश, या सर्व गोष्टींची तुलना होऊ शकणार नाही. परंतु तुम्ही सर्वांनी जर ठरवलं तर मला विश्वास आहे की आपण त्या दिशेने 100% जाऊ शकतो. आणि म्हणून आजही अनेक आमचे शिक्षक बंधू भगिनी आहेत, तो त्याच्या परीने जी काही कमी अधिक साधन सामुग्री त्याला उपलब्ध आहे त्याचा वापर करून तो मार्गक्रमण करता आहेत. आता आमच्या एका ताईने सांगितलं की कोडिंग मधले तिथले विद्यार्थी म्हणजे या ई क्षेत्रामध्ये आजही आघाडीवर आहेत. त्यांना काही खूप साधन सामुग्री आधुनिक उपलब्ध आहे अशातला भाग नाही, परंतु जे काही साधन त्याच्याकडे उपलब्ध आहेत त्यांच्यातनं त्यांनी कष्टपूर्वक त्या ठिकाणी मार्गक्रमण केलं. आणि असं मी तर प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा जातो, बाकी आकडेवारी इतकी पटसंख्या आहे, इतक्या शाळा आहेत, हे तर चालणारच आहे. ते तर त्याच्यामध्ये काही विशेष बाब नाही, परंतु प्रतिकूल परिस्थितीमध्ये कोणी चांगलं काम केलेलं आहे. आजच्या या बैठकीच्या निमित्ताने समजा इथे आपण एक 200 लोक जर आपण असू, 150-200 लोक, तर याच्यात एक विशेष शेअरिंग होता की त्याने कसं काम केलेलं आहे, मी पण त्या पद्धतीने काम करू शकतो. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आपण काही प्रमुख विषय फोकस करून आपला विभाग त्या ठिकाणी काम करणार आहे. त्याच्यामध्ये शिक्षक बंधू भगिनींच्याही अडीअडचणी आहेत, काहीच दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु तुम्हाला दिसलं असेल की काही अडीअडचणी सोडवण्याचं काम विभाग आणि सरकार त्या ठिकाणी करत आहे. उदाहरणार्थ आपल्याला सारखी माहिती द्यावी लागायची शासनाला, अशैक्षणिक कामांमध्ये खूप वेळ आपला जात होता.
नमस्कार. आजच्या आपल्या जे कार्यक्रमाचे आपले कुटुंब प्रमुख माननीय मंत्री महोदय माननीय दादाजी भुसेजी, उपस्थित SP आपले SPD साहेब, SCERT director, उपस्थित सब आपले SCERT आणि MPSPचे अधिकारी आणि शिक्षकगण. जसं आपण हे एक मला वाटतं फार चांगला कार्यक्रम आज मला वाटला, क्योंकि आपण सगळे जे सिंगापूरमध्ये जाऊन आले त्यांचे एक्सपिरियन्स किंवा काही शिक्षकांनी आपले आपले जे काही स्तरावर काही एक्सपेरिमेंट केलेले आहेत त्यांनी पण आपला जे त्यांचे एक्सपिरियन्स आहे ते त्यांनी शेअर केलेले आहे. एकदा म्हणजे ते एकदा दुसऱ्या ठिकाणी आपण ज्यावेळी बघून आले तर ते जे आपण सगळे जे आम्हाला माहिती सांगत होते, जर आपण थोडासा विचार केला तर ते आपली नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्यांचे डॉक्युमेंट वाचला आणि तुम्ही हे जे प्रेझेंट केलेलं आहे दोघांमध्ये फार सारखेच आहे, असं काही म्हणजे फार वेगळा नाही आहे. फक्त हे इम्प्लिमेंट कशा होणार आहे आपल्याकडे ते फार महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं जसं तुम्ही सगळे सांगत होते त्यांच्यामध्ये काही चेंज सांगत होते की लर्निंग विथ एक्सपिरियन्स, मला वाटतं टीचर्सला पण आता हे जे सिंगापूरला जाऊन आले म्हणजे लर्निंग विथ एक्सपिरियन्स झालेला आहे तुमच्या. ते आता तुमचा हे त्या पद्धतीने लर्निंग झाला असेल तर कमीत कमी हे जे आपले 48 शिक्षक आहे ते तर NEP जे आहे ते म्हणजे आयडली म्हणजे आयडल शिक्षक, जसं सरांनी एक संकल्पना दिलेली, आपण पण आता आयडल शिक्षक आहे आणि आयडली आपल्याला हे NEP policy कशा इम्प्लिमेंट करता येईल तुम्ही जरा आम्हाला दाखवले पाहिजे काही शाळामध्ये, ह्या 40-50 शाळामध्ये. आणि ते PMC आपल्यापेक्षा काही PMC शाळामध्ये पण आहे. PMC Shri शाळा जी आहे ते स्पेसिफिकली ह्याच कामासाठी आहे की आपल्याला ते NEPचे जे म्हणजे ते आदर्श म्हणून NEP policy आहे ते तिथे कशा आपल्याला शोकेस करता येते.
आता आपण काही काही आता शिक्षकांनी जे असे मुद्दे मांडले की तिथे 500 वर्षचे खालची सगळी शाळा बंद करून टाकतात. अदरवाईज जे हे एक्सपिरियन्स तुम्ही घेतला नसता तर कधी सांगितलं नसता, फक्त त्यांच्याबद्दल आंदोलन केलं असतं. आम्ही तर तेवढा पण सांगत नाही. आणि आपण जर RTE मध्ये वाचला तर त्या RTE मध्ये पण 20 मुलाची शाळा कमीत कमी दिलेली आहे. 20च्या खाली शाळांनी आपण त्यांच्यामध्ये ज्यावेळी उल्लेख करत होते ना की आपल्याकडे काय, आपल्याकडे घराजवळ शाळा असली पाहिजे, असं नाही आहे. घराजवळ शाळा पण कमीत कमी 20 मुलं असले पाहिजे ते शाळामध्ये जे येऊ शकतात, आणि बाकी नाही तरी आपण ट्रान्सपोर्टने करून पुढे घेऊन गेले पाहिजे. म्हणजे आपल्याकडे पण ते म्हणजे फक्त क्लॅरिटीसाठी सांगतो आपल्याला. त्यांच्यानंतर आपण भरपूर यांच्यामध्ये आज सांगताना काही काही गोष्टी सांगितली. आता SP आपले SCERT director साहेबांनी सांगितलं, तुमच्या निपुणबद्दल फार माहिती सांगितलेली आहे. मला वाटतं निपुण एक आपण सगळ्यांनी आणखी यांच्या प्रमोट केला पाहिजे आणि यांच्या मार्फत आपण पिसा तर नंतर विचार करू. हे एकदा निपुण ॲप आपल्या चांगल्या प्रकारे आपण यूज केली तर कमी कमी असरचे रिपोर्टमध्ये तर आपला वरचा नंबर येईल. नंतर आपण पिसाचा विचार करू. इव्हन नॅसचा जे रिपोर्ट होता त्यांच्यामध्ये आपल्याला ते थोडा पाहायला पाहिजे. आपल्यापैकी काही ज्या सिंगापूरमधून जाऊन आले, आपण सांगत होते आपण सिंगापूर सारखा हो, आपण आता सिंगापूर आपल्याकडून शिकेल, पण आता आपल्याला माहिती असली पाहिजे की महाराष्ट्र जे अगोदर स्टेट होता ते आपल्याकडून लोक शिकायचे, भारताचे लोक आपल्याकडे यायचे महाराष्ट्रामध्ये की आपल्याकडे चांगले प्रॅक्टिसेस काय आहे. पण आपण काय केलं, आपल्याला असं वाटलं की आपण सर्वात पुढे आहे, तर ते स्टॅग्नेट झाले. ते स्टॅग्नन्सीमधून बाहेर यायचं. आता दुसरे स्टेटकडे पण आपण जातो आणि तिकडे आता दिल्लीचा मॉडेल कसा आहे, पंजाबमध्ये स्कूल ऑफ एक्सलन्स कसे असे आपण विचारतो ज्यावेळी नॅशनल लेवलला जातात. त्यांच्यामुळे आपल्याला फार इंट्रोस्पेक्शन करण्याची गरज आहे की आपल्याला पुन्हा जी आपली लेगेसी होती ते कशा मेंटेन करायच्या, टॉपवर कशा जायचा महाराष्ट्र. ते मला वाटतं ते आपण आता सगळे थोडे मोटिवेट झालेले आहे. मंत्री महोदय पण प्रत्येक ठिकाणी ते आपल्या सगळे म्हणजे वेगळे वेगळे प्रोग्राम घेतात आणि आयडॉल शिक्षक मला वाटतं ते एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे त्यांच्यामध्ये आपल्याला सगळ्यांनी यांच्यामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी. यांच्या व्यतिरिक्त आपल्याला शिक्षकांना ज्यावेळी आपण आता ते तुम्ही बाकी ठिकाणी पण तुमच्याकडून लोक विचारणार आहे, हे जे पॅट परीक्षा असतात ना, निपुण वगैरे तर म्हणजे पॅट वगैरे हे सगळे जे आपण करतो ते हे शिक्षकाच्या इंट्रोस्पेक्शनसाठी आहे, ते काही तुमच्या दोष काढण्यासाठी किंवा मुलाचे दोष काढण्यासाठी नाही आहे. म्हणजे तर आपण त्याच्यामध्ये आपले रिझल्ट बरोबर आले नाही, आपण अनालिसिस केले नाही तर ते त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणजे तुमच्या जे आता आपण एक्सपिरियन्समध्ये सांगत होतो ना, ट्रेनिंग नीड, इंडिव्हिज्युअल शिक्षकची ट्रेनिंग नीड काय असतात, एक शाळाची ट्रेनिंग नीड काय असू शकतात, हे सगळे आपण अनालिसिस केले तर तिथून माहिती पडणार आहे. जर आपण अनालिसिस केले नाही किंवा चुकीचे रिझल्ट आले याच्यामध्ये तर ते काही फायदा होणार नाही. आपण भरपूर काही काही बोलत राहिले की सिंगापूरमध्ये असा होता असा होता. आपल्याकडे पण सिस्टम आहे, जसं आता आपल्याकडे दीक्षा ॲप आहे, त्याच्यामध्ये भरपूर ट्रेनिंगच्या मटेरियल आहे. मला वाटतं हे जे एक्सपिरियन्स आहे ते पण दीक्षा ॲपमध्ये आपल्याला टाकता आला पाहिजे. आता भरपूर एवढे चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी प्रेझेंटेशन केले, क्योंकि हे प्रेझेंटेशन करणं म्हणजे आपण विथ अंडरस्टँडिंग प्रेझेंटेशन केलेले, असं नाही आहे की फक्त प्रेझेंटेशन केलेलं आहे. असे आपल्याकडे दीक्षा ॲप आहे, तिथून पण आपण काही जे इंडिव्हिज्युअल टीचरची नीड आहे ते पण आपण घेऊ शकतो. आणि त्यांच्यानंतर शिक्षण परिषद आपल्याकडे माहिती आहे, एक चांगला कॉन्सेप्ट आहे, ते थोडासा आणखी प्रमोट केला पाहिजे. आता 50 शिक्षक आहेत किंवा आयडल शिक्षक जे काही हजारच्या जवळपास होतील, त्यांनी जे शिक्षण परिषदमध्ये बाकी शिक्षकांना कशा मोटिवेट करता येते शिक्षण परिषदमध्ये, ते एक चेन फार मोठ्या प्रमाणावर आपण निर्माण करू शकतो, जेणेकरून आपल्याला बाकी सगळ्या शाळापर्यंत पोहोचू शकतो. आणि शेवटी मला हे सांगायचं की आपल्याला 4860 जे शाळा आहे, केंद्र प्रमुखची शाळा, त्यांना फार मोठ्या प्रमाणावर मोठा करायचा शाळा. ते शाळा मोठी झाली तर ते भरपूर गोष्टी आपल्याला ते संपू शकतात. जसा एक मॅडम म्हणत होते की 8वी 7वी 8वीला मुली जे असतात ते सोडून जातात शाळा किंवा लग्न होतात. आपण काय केलं पाहिजे की मुलांना ज्यावेळी एकदा शाळामध्ये आला तर मुली आली त्यांना असा क्लॅरिटी असली पाहिजे मी 10वीपर्यंत किंवा 12वीपर्यंत कुठल्या शाळामध्ये जाणार आहे. जर आपण केंद्र प्रमुखची शाळा जी आहे 10वीपर्यंत घेऊन गेले तर ते त्या मुलांना माहिती असणार की मी 10वीपर्यंत ह्या केंद्र प्रमुखची शाळामध्ये जाणार आहे. म्हणजे त्यांना असं काही नाही की 5वी नंतर मी कुठे जाणार आहे, आणि त्यांचे जर पेरेंट तेवढे अवेअर नसेल तर ते काही काही मध्ये सोडून जातात. त्याच्यामुळे ते केंद्र प्रमुखची शाळा आपल्याला 10वीपर्यंत कशा घेऊन जाता येते ते प्रयत्न केला पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून. आणि त्याच्यासाठी जे आपला GR आहे मार्च 2024चा, ते शिक्षक कमी करण्याचा नाही आहे, शिक्षक वाढवण्याचा GR आहे. ठीक आहे, जे जे चांगले शिक्षक आहे, आता एक म्हणत होते 300 मुलीची शाळा आहे, 7वीपर्यंत शाळा आहे, तुम्हाला कोणी थांबत नाही, तुम्ही 8वीपर्यंत घेऊन जाऊ शकता त्या GR प्रमाणे. आणि तुम्हाला शिक्षक पण कुठून आता.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे माननीय मंत्री महोदय श्री दादाजी भुसे, शालेय शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनाने आपण सर्वजण आपल्यातीलच काही उत्साही शिक्षक, कल्पक शिक्षक सिंगापूर येथे जाऊन आले आणि 5 दिवस तेथे राहून तेथील परिस्थितीचा, तेथील शिक्षण व्यवस्थेचा अभ्यास करून आपल्यासमोर आज त्यांनी जवळपास मागचे 3.5-4 तास सादरीकरण केलं. या सादरीकरणाचा आणि आपले अनुभव एकमेकांशी वाटण्याचा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित माननीय मंत्री महोदय श्री दादा भुसे साहेब, आपल्या शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव श्री देवल सर, आपल्या महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे संचालक श्री संजय यादव साहेब, उपस्थित सर्व अधिकारी, सर्व शिक्षकवृंद, सर्व कर्मचारी, मित्रांनो, सगळ्यांच्या मनामध्ये एक गोष्ट तर अनेक दिवसांपासून आहे आणि ती आपण दररोज जो प्रत्येक दिवस आपण आपल्या शाळेमध्ये घालतो, जो प्रत्येक क्षण आपण आपल्या व्यवसायाविषयी, आपल्या शाळेविषयी, आपल्या विद्यार्थ्यांविषयी, आपल्या शिक्षण पद्धतीविषयी विचार करतो, तेव्हा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक आपल्या स्वप्नातील शाळा निश्चितच असते. जसं म्हणतात की काही पण सुरू करायचं असेल तर पहिले शेवट क्लिअर असलं पाहिजे की मला नेमकं काय अचीव करायचं. ही गोष्ट जवळपास आपल्या सगळ्यांच्या मनात असते आणि हा जो शेवट आहे, हा जो गोल आहे, टार्गेट आहे, हे असं नाही की जे फिक्स राहतं. आजच्या या 4 घंट्यांच्या कार्यक्रमानंतर माझी खात्री आहे की हा जो गोल आहे हा निश्चित आणखी पुढे गेला. हा गोल आपल्या सगळ्यांना आता स्वस्थ बसू देणार नाही. ही जाणीव, हे नवीन मार्ग विद्यार्थ्यांना आणखी चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या ज्ञानाचं अध्ययन अध्यापन कसं करता येईल याच्या आणखी नवीन गोष्टी आज आपल्या सगळ्यांना कळाल्या आहेत आणि यांचं अनुपालन आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच करणार याविषयी पण शंका नाही. महाराष्ट्र यांच्यामध्ये फरक खूप आहे याविषयी पण शंका नाही, परंतु हे हा
प्रभावीपणे सादर केले. अशा कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनानंतर आभार व्यक्त करत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख माननीय मंत्री शालेय शिक्षण यांची उपस्थिती, यांचे मार्गदर्शन या दौऱ्यासाठी आपल्याला सर्वांना खूप चांगल्या पद्धतीने मिळालं आहे, त्यामुळे त्यांचे विशेष आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रधान सचिव शालेय शिक्षण, नंतर राहुल रेखेवार सर, संचालक SCERT, राज्य प्रकल्प संचालक श्री संजय यादव सर यांचे विशेष आभार मानतो. या कार्यक्रमासाठी खूप कमी वेळेमध्ये सर्वांनी इतकं छान प्रेझेंटेशन तयार करून आज सादरीकरण केलं, त्या सर्व 48 शिक्षकांचेही आभार मानतो. तसंच अहिल्यानगर जिल्ह्यातील जे शिक्षक आज येऊन त्यांनी आपले काही अनुभव कथन केले, त्यांचेही आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल MPSPचे सर्व टीमचे आभार मानतो आणि या कार्यक्रम आयोजित करण्यासाठी जागा दिल्याबद्दल या हॉटेलचे आणि सर्व इथल्या कर्मचारी वृंदाचे आभार मानतो.
अपना है दिन ये आज का, दुनिया से जाके बोल दो, बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो, खोल दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में।